आज शिवजयंतीनिमित्त राज्यात आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. ठिकठिकाणी शिवभक्त मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करतात. याच पार्श्वभूमीवर लातूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंतीनिमित्त शांतता राखण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे आणि लातूरचे एस पी अमोल तांबे यांनी लातूरकरांना केले. एस पी तांबे यांनी चेतावणी दिली की कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन झाल्यास कडक कारवाई केली जाईल. या सोहळ्याला लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, महापालिकेच्या आयुक्त श्रीमती मानसी मीना आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी ठाकूर-घुगे यांनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील दिल्यात. याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
थोडं सरका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आज जर पाहायला गेलं तर लातूरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या मध्यभागी असलेल्या या ठिकाणी जे छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे, एस पी अमोल तांबे व लातूरचे सर्वच प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सवामध्ये या ठिकाणी सहभागी होऊन त्यांना अभिवादन केलं जातंय. लातूरमध्ये कशा प्रकारचं या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज शांतता राहावी यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं कशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे, कशा प्रकारचा बंदोबस्त लावलेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे आणि लातूरचे एस पी श्रीमान अमोल तांबे सर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आले आहेत आणि त्यावेळेस आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. लातूरमध्ये कशा प्रकारचं शांततेचं वातावरण राहील आणि कशा प्रकारचा या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं बंदोबस्त लावण्यात आलेला आहे हे आपण जाणून घेतोय. लातूरच्या जिल्हाधिकारी आणि लातूरचे एस पी आज आपल्यासोबत आहेत.
शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त आज जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी महाराजांच्या उत्सवामध्ये या ठिकाणी साजरे झाले सामील झालेला आपल्याला पाहायला मिळते. मॅडम, का सांगाल कशा प्रकारचा आज लातूर शहरामध्ये जन्मोत्सव साजरा केला जातो?
आपण बघतच आहात, लातूरमध्ये नित्यनियमाप्रमाणे अत्यंत उत्साहामध्ये शिवजयंती साजरी होत आहे. रात्री पाळण्याचा हा कार्यक्रम हा पण अत्यंत सुंदर, महिलांनी खूप गर्दी केली होती आणि रयतेचा राजा आणि आपल्या सगळ्या स्वाभिमानाचं प्रतीक शिवाजी राजांची सगळं कार्य जर बघितलं आपण तर ते सगळ्यांनाच प्रेरणादायी आहे आणि आपल्या महाराष्ट्राचीच ती अस्मिता असल्यामुळे ही सर्व जयंती आज लातूरमध्ये सुद्धा कानाकोपऱ्यात, सगळ्या वस्तीमध्ये, तांड्यावर, सगळीकडे लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत अत्यंत जोशाने आणि चांगल्या रीतीने साजरी होते.
याचबरोबर आपल्यासोबत S P Amol Tambe sir आहेत. कशा प्रकारे प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी राबवली जाते हे आपण जाणून घेणार आहोत. आज संबंध लातूर शहरामध्ये उत्सव साजरा केला जातोय, कशा प्रकारचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये हाताळण्याचं काम केलं जातं?
आज एकोणीस फेब्रुवारी या ठिकाणी आज संपूर्ण लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये शिवजयंती अत्यंत उत्साहात त्या ठिकाणी साजरी केली जात आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या मंडळांतर्फे शिवप्रतिमा पूजन, त्याचबरोबर मिरवणुकांचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पोलीस प्रशासनाने या मिरवणुकांसाठी योग्य ते बंदोबस्ताचं सुद्धा परवानगी देऊन त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि शिवभक्तांच्या या मिरवणुकांमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ह्या मिरवणुका पार पडतील याप्रमाणे बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
रात्रभरामध्ये इथं भरपूर कार्यक्रम चालले आणि आज दिवसभरामध्ये कार्यक्रम चालणार आहेत. मात्र या ठिकाणी जे आज रॅली काढले जाते, जे बुलेटमध्ये आवाज काढले जाते, त्यामुळे प्रशासकीय यंत्रणा सतत या ठिकाणी राबवली, मात्र अजूनही कुठेतरी या बुलेटचा आवाज आलेला दिसतोय आपल्याला या ठिकाणी रॅलीमध्ये.
लातूरकरांनी यावर्षी अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं निघणारी मोटरसायकल रॅली त्यांनी त्या ठिकाणी रद्द केलेली आहे. त्याचबरोबर जे मी ईदच्या अनुषंगानं सुद्धा जी रॅली निघत असते तर ती सुद्धा रॅली न काढण्याचं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आता काही एकटे दुकटे जर कोणी अशा पद्धतीचं शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा वाहनांचे सायलेन्सर काढून जर त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जर या गोष्टी करत असेल तर शांतताप्रिय लातूरकरांना हे अजिबात त्रासदायक होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर पोलीस प्रशासन ही कडक कारवाई करत आहे. रात्रीसुद्धा अनेक मोटरसायकल वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई सातत्यानं चालू राहणार आहे.
सर्व नागरिकांनी या गोष्टी
नागरिकांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे, त्यामुळे सिग्नल तोडू नये, त्याचप्रमाणे सगळ्या व्यवस्थेमध्ये ते सुद्धा महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवतात. त्यामुळे आमच्याकडनं तर आव्हान आहेच, पण प्रत्येक नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की जे नियम आहेत आणि जे समाजासाठी केलेले नियम आहेत, जे सगळ्यांसाठी चांगले आहेत, सकारात्मक आहेत, ते आपण पाळावे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रश प्रशासकीय यंत्रणेतर्फे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी संपूर्ण लातूर शहरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे असंही अमोल तांबे यांनी सांगितलेलं आहे. लातूरच्या नवनिर्वाचित महापौर आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारचं या ठिकाणी लातूरमध्ये आयोजन केलेलं आहे? महानगरपालिकेच्या अंतर्गत जे संबंध लातूरमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या गल्लीबोळामध्ये आपण पाहतो की जन्मोत्सव साजरा केला जातो. आज अभिवादन करण्यासाठी आज नवनव निर्वाचित महापौर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज छत्रपती महाराजांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय, आज महानगरपालिकेच्या वतीनं असो किंवा प्रशासनाच्या वतीनं असो, कशा प्रकारचं या ठिकाणी आयोजन केलेलं?
सर्वांना सर्वांना हा जय शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्व लातूरकरांना. आणि जन्मोत्सव खूप जोरात आणि चांगल्या प्रकारे शांत प्रकारे चालू आहे. जन्मोत्सव खूप चांगल्या प्रकारे
प्रशासकीय यंत्रणा कसं राबवत,
चांगल्या प्रकारे राबत आहे. हो.
एक महिला म्हणून काय सांगाल, कशा प्रकारचं या ठिकाणी
सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्व लातूरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि प्रशासनाच्या बाबतीमध्ये जर बोललो आपण तर ताई महापौर झाल्यापासून नक्कीच तिथे शांततेचं वातावरण असणार आहे आणि शिवजयंती खूप चांगल्या प्रकारे लातूरकर मिळून आणि ताई मिळून सगळेजण आपण साजरी करणार आहोत.
आज महिला म्हणून तुम्हाला एक संधी मिळाली या ठिकाणी महापौर पदावर, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या हक्कामुळे हे पद मला भेटलेले आहे.
तर कशा प्रकारचा उत्साह या ठिकाणी महिलांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. नवनार निर्वाचित महापौर या ठिकाणी पाहिलंय आपण की कशा प्रकारचं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संबंध लातूरकर या ठिकाणी हा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. प्रशासकीय पूर्ण अधिकारी या ठिकाणी येऊन जन्मोत्सवामध्ये सहभागी झालेलं पाहायला मिळते. आज जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय संबंध ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. महानगरपालिकेचे उपायुक्त या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं सुद्धा शिवजन्म सोहळ्या उत्सवामध्ये या ठिकाणी सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळते
जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी समस्त लातूरकरांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी प्रशासन महापालिका प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि शि या शिवप्रेमींच्या याच्यामध्ये उत्सवामध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही याची प्रशासन म्हणून आम्ही पूर्ण ख खबरदारी घेतो.
सांगितलेला आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.